नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहवरील ठरलं तर मग या लोकप्रिय मालिकेत एक मोठा ट्विस्ट येणार आहे. या मालिकेत एका प्रसिद्ध अभिनेत्याची एंट्री होत आहे. तर या मालिकेत अस्मिताच्या नवऱ्याची एंट्री होणार आहे. तर अस्मिताच्या नवऱ्याचं म्हणजे सचिन दीक्षित हे पात्र कोण साकारणार याचा खुलासा झाला आहे. तर प्रसिद्ध मराठी अभिनेता नकुल घाणेकर हा अस्मिताच्या नवऱ्याच्या भूमिकेत दिसणार आहे. त्याची या मालिकेतील भूमिका निगेटिव्ह असणार आहे. तो प्रचंड कपटी आणि विविध प्रकारचे कारस्थान करणारा दाखवण्यात येणार आहे. नकुल घाणेकर याच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर त्याने आजवर बऱ्याचशा मराठी आणि हिंदी मालिकांमध्ये काम केलं आहे. तो अजूनही चांद रात आहे या मालिकेतून घराघरात लोकप्रिय झाला. यासोबतच तो गाथा नवनाथाची या कार्यक्रमात सुद्धा दिसला होता. याशिवाय तो स्टार प्रवाहाच्या स्वाभिमान शोध अस्तित्वाचा या लोकप्रिय मालिकेत सुद्धा झळकला होता. तो उत्कृष्ट कथ्थक डान्सर असून त्याचे स्वतःचे क्लासेस देखील आहेत. दरम्यान ठरलं तर मग या लोकप्रिय मालिकेत नकुलची एंट्री झाल्यानंतर या मालिकेत कोणकोणते ट्विस्ट येतील हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर ठरलं तर मग या मालिकेत आलेल्या या नव्या ट्विस्टबद्दल आणि एकंदरीत या मालिकेविषयी तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.